नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> स्पर्धा परीक्षेला UPSC असेल, MPSC असेल, ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल किंवा सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी इतिहासामध्ये आणि पॉलिटीमध्ये अतिशय महत्त्वाचं असणारं एक प्रकरण आहे. कोणतं? तर मित्रांनो, इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांनी केलेल्या काही पदांची निर्मिती आणि त्याच्यावर कशा पद्धतीनं स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारतात त्याच्यावर आपल्याला आजच्या या लेक्चरमध्ये भाष्य करायचं आहे. मित्रांनो, तर बघा, कुठले पद इंग्रजांनी निर्माण केले? <clears throat> तर बघा, पहिलं पद त्यांनी निर्माण केलं इंग्रजांनी कुठलं? तर बघा मित्रांनो, पहिलं पद निर्माण केलं बंगालचा गव्हर्नर. त्याच्यानंतर दुसरं पद निर्माण केलं इंग्रजांनी, हो का, बंगालचा गव्हर्नर जनरल. आणि त्याच्यानंतर तिसरं पद निर्माण केलं इंग्रजांनी भारताचा गव्हर्नर जनरल. म्हणजे कसे शब्द प्रयोग आहे बघा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, व्हाईसराय नावाचं पद. आता मग हे पद कधी निर्माण झाले किंवा कुठले कुठले व्यक्ती गव्हर्नर होते, गव्हर्नर जनरल होते, व्हाईसराय होते, याच्यावर आपल्याला आज भाष्य करायचं आहे मित्रांनो. <clears throat> तर बघा, या पदाची माहिती सांगत असताना बरेचसे मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे गोंधळून जातात आणि मग वाटतंय त्यांना बंगालचा गव्हर्नर काय आहे, बंगालचा गव्हर्नर जनरल काय आहे, भारताचा गव्हर्नर जनरल काय आहे, व्हाईसराय काय. <clears throat> आता आपल्या पद्धतीने जर आपण तंत्रशुद्ध पद्धतीनं आपण जसं शिकवतो तसं जर तुम्ही लक्षात ठेवलात <clears throat> तर तुमचा मार्क जात नाही. आणि कुठल्याही स्पर्धा परीक्षेला एक मार्क देऊन जाणारा घटक जर कुठला असेल तर हा घटक आहे. आणि मग विद्यार्थी मित्रांनो, आपण या घटकावर आता भाष्य करू. आता कुठला घटक आहे मित्रांनो? तर बघा, <clears throat> हा घटक आहे, है ना. आता मग इथं एक गोष्ट लक्षात ठेवायचं, कोणती बघा, <clears throat> आपण पहिला मुद्दा आपण क्लिअर करू, बंगालचा गव्हर्नर. बघा मी काय म्हणालो, कुठलं? बंगालचा गव्हर्नर हे पद. आता थोड्याशा इतिहासामध्ये आपल्याला जाणं अपेक्षित आहे, कोणत्या? तर बघा, आपल्या देशावर इंग्रजांनी अनेक वर्ष राज्य केलं. 1600 मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना आणि या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला भारतात व्यापार करावा म्हणून या भारतीय म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी लोकांना भारतात व्यापार करावा म्हणून कुठली राणी होती जिनं 15 वर्षाची सनद दिली होती? तर मित्रांनो, राणी एलिझाबेथ.
आणि मग <clears throat> इंग्रजांनी भारतामध्ये आपली सत्तेचे समीकरण कंपनीच्या माध्यमातून स्थिर केले. पण भारतामध्ये दोन लढाया झाल्या. पहिली लढाई 1757मध्ये प्लासीची लढाई, दुसरी लढाई बक्सारची लढाई 1764मध्ये. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं की पहिली लढाई जी प्लासीची झाली कोणामध्ये झाली? तर बघा, बंगालचा नवाब सिराजुद्दौला विरुद्ध रॉबर्ट क्लाईव्ह आणि वॅटसन. आता रॉबर्ट क्लाईव्ह कोण होता? तर जहाजावर चहा विकणारा सुरुवातीला माणूस होता, हुशार होता आणि ईस्ट इंडिया कंपनीमध्ये त्यांनी कारकून पदाची नोकरी स्वीकारली आणि प्लासीची लढाई त्याच्या नेतृत्वाखाली लढली आणि रक्त न सांडता त्यानं ती प्लासीची लढाई जिंकली. आता मग या रॉबर्ट क्लाईव्हची ब्रिटिश पार्लमेंटमध्ये वाहवा झाली आणि इंग्रजांनी काय केलं किंवा इंग्रजांनी या रॉबर्ट क्लाईव्हला एक जबाबदारी दिली. कुठली जबाबदारी? तर बंगालचा गव्हर्नर नेमलं प्लासीच्या लढाईच्या नंतर. आता मग परीक्षेला प्रश्न काय विचारतात की इंग्रजांनी, कारण बंगाल हा काय होता इंग्रजांचा सत्तेचा मध्यवर्ती केंद्रबिंदू होता आणि मग <clears throat> त्यांनी बंगालसाठी गव्हर्नर पद निर्माण केलं. आता मग परीक्षेला प्रश्न विचारतात तर बघा, बंगालचा पहिला गव्हर्नर कोण? पहिला गव्हर्नर बरं लक्षात ठेवा का, पहिला गव्हर्नर आहे रॉबर्ट क्लाइव्ह. क्लिअर? 1757च्या प्लासीच्या लढाईच्या नंतर हे पद निर्माण केलं. पहिला मुद्दा क्लिअर. आता मग इथं अजून एक प्रश्न बघा, <clears throat> बंगालचा शेवटचा गव्हर्नर कोण असं विचारतात. तर शेवटचा गव्हर्नर आहे कोण मित्रांनो? तर लक्षात ठेवायचं वॉरेन हेस्टिंग्स आहे ना. आता इथपर्यंत ओके. आता बघा, सुरुवातीला बंगालसाठी गव्हर्नर होता, मग काय झालं, इंग्रजांनी एक कायदा आणला. कोणता? <clears throat> तर बघा, 1773 मध्ये एक रेग्युलेटिंग ऍक्ट नावाचा कायदा आणला आणि त्या रेग्युलेटिंग ऍक्टने इंग्रजांनी काय केलं तर भारतामध्ये केंद्रीय प्रशासनाचा पाया घातला. कुठला पाया घातला? केंद्रीय प्रशासन. आणि त्यांनी कुठल्या पदाची निर्मिती केली मित्रांनो? तर बघा हो का, बंगालचा गव्हर्नर जनरल हे पद निर्माण केलं. केंद्रीय प्रशासनाचा पाया घातला म्हणजे बंगाल हा केंद्र सरकार आणि दोन प्रांत होते मुंबई आणि मद्रास, त्याच्यासाठी गव्हर्नर नेमले. म्हणजे गव्हर्नर जनरल म्हणजे राष्ट्रपती आणि गव्हर्नर म्हणजे राज्यपाल. म्हणजे असे पद निर्माण केले. मग परीक्षेला विचारतात तुम्हाला की बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? बघा प्रश्न कसे, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण मित्रांनो? तर हो का, हाच बरं शेवटचा गव्हर्नर, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण मग? तर पहिला आहे <clears throat> Warren Hastings. मित्रांनो, लक्षात ठेवा बरं, इथपर्यंत ओके. अजून एक महत्वाचा मुद्दा कोणता? आता बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल आहे वॉरेन हेस्टिंग्ज, मग शेवटचा कोण असं विचारतात. तर बघा, शेवटचा आहे, शेवटचा.